निमित्ताने शहरात आलो, पण खरं सांगू का, आता शहरात राहून खूपच भेटायला आहे. कारण गावाकडची शुद्ध हवा, गावाकडची प्रेमळ माणसं, ह्या सगळ्याला मिस करतो मी. म्हणून गावाची आठवण येते. सांगू तुला? काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामध्ये माझं तंग झालं अंग, जीनच्या कापडामध्ये सारी दुनिया झाली दंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसानी माणसाचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ sutana, काय सांगू राणी मला गाव sutana, काय सांगू राणी मला गाव sutana, कसं सांगू राणी मला गाव sutana. खरं तर मंडळी, गावाकडे आल्यानंतर एक वेगळाच आनंद आपल्याला मिळतो. शहरात नोकरीच्या निमित्ताने बरीच मंडळी कामाला आहेत, पण गावाकडचं सुख, गावाकडची माणसं ही काही आगळीच मजा आहे. तर आता सादर करीत आहोत तुम्हाला सर्वांना आवडेल असं एक गावरान आणि आपल्या महाराष्ट्रात अतिशय गाजलेलं लोकगीत, आणि हे लोकगीत सादर करणार आहेत संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकर यांचे चिरंजीव गणेश कुमार महाडिक पुणेकर आणि साथ देणाऱ्या सुंदर सुंदर नृत्य तारका. तर सादर करीत आहोत हे भन्नाट मराठमोळं लोकगीत.